परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील मानधानी या गावामध्ये आपण आलेलो आहोत. या गावामध्ये मागील 5 वर्षात कोणकोणते विकास झाले याबाबत आपण ग्रामस्थांशी संवाद साधणार आहोत.
परमेश्वर निवृत्ती हरकळ, राहणार मानधानी. पुलाचे झाले. आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांच्या सानिध्यातून सभागृह झाला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह मानधानी 12 लाख रुपये. येणाऱ्या निवडणुकीत आम्ही मेघना दिदींना सहकार्य करू.
मीरा उत्तमराव मानकर. आम्हाला वडर समाजाला लाडक्या बहिणीचं पण मदत झालं सर. वडर समाजाला आपल्या सभागृहाचं पण दिलं दिदीनं, आणि घरकुलचं पण, आणि हे रोडचं कामं पण दिली दिदीनं वडर समाजाला. येणाऱ्या विधानसभेत आम्ही दिदीच्या पाठीमागं आहोत सगळे वडर समाजाचे.
नाव पांडुरंग रामकिशन गिरेवाड. मला खूप दिवसापासून महादेव कोळीची काष्ट मिळत नव्हती, पण मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांच्या मार्गदर्शनामुळे जास्त म्हणजे त्याने सहभाग घेतल्यामुळे आम्हाला महादेव कोळीची काष्ट मिळालेली आहे. जिंतूर तालुक्यामध्ये पहिली काष्ट मला मिळालेली आहे आणि दिदीच्या पाठीमागे आम्ही हमखासपणे राहणार आहेत.
मीरा बालाजी तळेकर. मेघना दिदी ताईंनी आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ करून दिला, उज्ज्वला गॅस योजनेचा.
पात्रा किशोर तळेकर. मेघना दिदी आमदार यांच्यामुळे आम्हाला घरकुलाचा लाभ मिळाला आणि उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ मिळाला.
मेघनाताई बोर्डीकरांच्या मागे राहणार.
सर्वजण राहणार.
माझं नाव चंपत गंगाधर तळेकर. दिदीच्या मागील 5 वर्षामध्ये ते आम्ही पर्यटन स्थळातून कानिफनाथ मंदिरावर 30 लाखाचा पेवर ब्लॉकचे काम झाले व तांडावस्तीच्या रोडचं काम 15 लाखाचं, धनगर समाज सभागृह 12 लाखाचं व सरकारी दवाखाना सुशोभीकरण याचे 5 लाखाचे व शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये पेवर ब्लॉकचे काम 7 लाखाचे व आमदार फंडातून 7-7 लाखाचे 2 पेवर ब्लॉकचे रोड झाले व दलित वस्ती रोड आमदार फंडातून झाला 25-15, 25-15मधून सिमेंट रोड व CC road व नालीचे काम झाले 10 लाखाचे व वडर समाजाचे नवीन सभागृह 15 लाखाचे. पण 5 वर्षात दिदीने जवळपास मानधानी गावाचा पूर्णपणे कायापलट केला. येणाऱ्या 5 वर्षात मानधानी या गावातील लोकसंख्या दिदीच्या पूर्णपणे पाठीशी राहील, नोकरी मंडळी राहतील याची गवाही देतो.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील मानधानी या गावामध्ये आपण काही ग्रामस्थांशी यावेळेस संवाद साधलं. यावेळेस ग्रामस्थांचं म्हणणं होतं की या गावामध्ये मागील 5 वर्षाच्या काळामध्ये विविध समाजासाठी सभामंडपं असतील किंवा मग रस्त्यांचे विकास कामं असेल किंवा स्वच्छ पाण्याची नियोजन असेल, या सर्व बाबी झालेल्या आहे. तसेच यावेळेस अनेक महिलांचं देखील म्हणणं आहे की त्यांना लाडकी बहीण योजनेचा फायदा झाला. तसेच वृद्धांसाठी जे योजना केंद्र व महाराष्ट्र सरकारनं सुरू केली त्या योजनेचा देखील या गावकऱ्यांना लाभ भेटलेला आहे. त्यामुळे मागील 5 वर्षात आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या प्रयत्नामुळे या गावामध्ये विविध विकास झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील आमच्या गावातील बहुतांश नागरिक हे आमदार मेघना बोर्डीकर यांच्या पाठीशी राहणार असल्याची ग्वाही या परिसरात असलेल्या ग्रामस्थांनी बोलताना दिली आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.